मंडळी नमस्कार. अण्णांचा शेतमळा अण्णा पानसरे फार्ममध्ये आपलं सहर्ष स्वागत. मंडळी, आज येऊन बसलोय जांभळाच्या बागेमध्ये. जांभळाच्या रोपांना थोडे आळे करू म्हटलं, त्यात थोडं गवत पण काढू. ठीक आहे, पुढच्या हप्त्यामध्ये दिवसा लाईट आली की मग त्याला पाणी द्यायला बरं पडेल. हे बघा, हे अशी आळी बनवतो मी. हे बघा, हे बघा, त्याचा फुटवा कसा खालून फुटायला लागलेत. वरती पण मस्त फुटवा केलाय बघा. हे बघा, आत्तापर्यंत त्या लिंबापासून इथपर्यंत आलोय आळी करत करत करत. जायचे पुढे. झाडांची थोडी निगा ठेवली ना की पटकन ग्रोथ होतात. हे बघा, याला पण काय मस्त पालवी फुटली है ना. एक चार पाच दिवसामध्ये आहे ना सर्व गवत काढून झाडं एकदा निर्मळ केली, मस्त होईल. आता काय हरभराचं कोळपून घेतलेलं आहे, त्याच्यात गवत नाही आहे, पण साईडचं जे राहिलेलं आहे ते गवत काढणं गरजेचं आहे. हे बघा किती मस्त जांभळांनी ग्रोथ केली है ना. हे अजून ओलंच आहे, पाणी भरलं होतं ना त्या दिवशी हरभऱ्याला, त्याच्यामुळे. हे बघा, छान आहे ना. बघा, तर यांना छोटे छोटे आळे केले ना, त्याच्यात भले थोडंफार सुपर फॉस्फेटचा डोस दिला तर दिला, नाही तर नाही दिला तरी चालेल, कारण जांभळाला एवढं खताची याची आवश्यकता नसते. पहिले एक एक गमेला शेत टाकले, शेणखत टाकलेलं आहे, प्युअर शेणखत. त्याच्यामुळे जर साहेब लोक बोलले जांभळाला पण थोडाफार खत द्या, मग देऊया आपण. साहेब लोक अजून आले नाही आहेत ना, पण त्याची छाटणी वगैरे असती, मला माहीत नाही एवढं अजून. ते आल्यानंतर मग सांगणार आपल्याला छाटणी करा किंवा छाटणी करायची गरज नाही आहे. सगळ्या जांभळांनी ना मस्त ग्रोथ केलेली आहे बघा, हे ना. परत मंडळी नमस्कार, जय जय राम कृष्ण हरी.